नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी विभागाच्या मार्फत अ, विविध शेतकरी हिताच्या योजना राबवल्या जात असतात. आपणास सर्वांना माहीतच आहे की अ, पूर्वीचं स्वरूप कृषी विभागाच्या योजनांचं आणि आत्ताचं बऱ्याच प्रमाणात त्यात फ- बदल झालेला आहे. पूर्वी आपल्या योजना ह्या ऑफलाईन स्वरूपात असायच्या, परंतु आता सर्व मागील चार वर्षापासून सर्व योजना कृषी विभागाच्या बहुतांश योजना ह्या आपल्या ऑनलाईन स्वरूपात असतात. त्यासाठी शे- शासनाने अ, एक महाडीबीटी पोर्टल चालू केलेलं आहे. यावर श- सर्व शेतकऱ्यांना अ, कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घ्यायचा असल्यास त्यावर आपल्याला ऑनलाईन करावं लागतं. यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाच्या योजना ज्या आहेत त्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण अ, हा एक घटक आहे महत्त्वाचा की अ, ज्यामध्ये आपण ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टर चलित सर्व प्रकारचे अवजारे, अगदी तुमचं नांगर, कल्टिवेटर, रोटावेटर, पेरणीचे अवजारे, अगदी अ, वेगवेगळी नवीन अ, जे काही बाजारात अवजारे येतात अ, ते पण त्यावर उपलब्ध आहेत. मोठमोठे हार्वेस्टर सुद्धा आपल्याला या अंतर्गत त्या अनुदानाचा लाभ त्याच्यामध्ये घेता येतो. अ, त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा जो काही घटक आहे तो आहे सिंचन साधने व सुविधा. अ, पुरंदर तालुका आपण पाहतो की बऱ्यापैकी कोरडवाहू क्षेत्र असल्यामुळे अं, आपल्याकडे शेततळे किंवा श- शेततळे अस्तरीकरण, सामूहिक शेततळे यासारख्या विविध योजना राबवल्या जातात. अ, यामध्ये आपल्याला अ, सिंचन साधने सुविधामध्ये आपल्याला अ, शेततळे अस्तरीकरण, शेततळे खोदकाम, अ, याबरोबरच आपल्याला अं, अ, आपण जे बागांना किंवा ब- इतर भाजीपाला अ, पिकांना आपण अ, ठिबक सिंचन, सूक्ष्म सिंचन बसवत असतो, यासाठी सुद्धा शासन आपल्याला अ, अनुदान देत असते. त्यानंतरचा आपला जो काही घटना अ, घटक आहे अ, तो म्हणजे फलोत्पादन. फलोत्पादन आपल्याकडे बऱ्यापैकी शेतकरी फळबागा लागवत असतात, लागवड करत असतात. यामध्ये आपल्याला भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना यामध्ये अ, अंतर्भूत आहे. त्याचबरोबर एकात्मिक फलोत्पादन अभियान या अ, यामध्ये पण फळबाग लागवड योजना, अ, त्याचबरोबर इतर कृषी यांत्रिकरणाचे घटक असतात, सामूहिक शेततळेसारखी योजना असते, पुन्हा शेडनेट आहे, त्यामध्ये मल्चिंग आहे, पॉली हाऊस आहे, अ, ज्या कोल्ड स्टोरेज यासारख्या मोठमोठ्या योजना, कांदा सगळा असेल आपल्याकडे, तर या योजना आपल्याकडे अ, या मार्फत राबवल्या जातात. त्याच्यानंतर जो काही आपला घटक आहे, आता आपण नव्याने मागील अ, खरीप हंगामात पाहिलं की ऑनलाईन स्वरूपात आपल्याला बियाणं अ, उपलब्ध झालं, की ज्यामध्ये आपण आता आपण पाहिलं तर पिसरे मंडळात आपण जवळजवळ एकशे दहा क्विंटल भुईमुगाचं बियाण्याचं वाटप केलं. पण हे कोणाला केलं की ज्या शेतकऱ्यांनी अ, महाडीबीटी पोर्टलवर बियाणे या घटकासाठी ऑनलाईन केलं, तर अशा शेतकऱ्यांना आपण ते अ, प्राधान्याने अ, वाटप केलेलं आहे. अ, आता खरीप हंगाम गेलेला आहे, परंतु रबी हंगामात सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने बियाणे उपलब्ध अ, हो- होणार आहे. त्यामुळे अ, शेतकऱ्यांनी अ, प्रमाणित बियाणे वाटप या घटकांतर्गत आपल्याला जर अ, रबी हंगामासाठी बियाण्याची गरज असेल तर त्यासाठी अ, ज्यावेळेस ते बियाणे घटक, प्रमाणित बियाणे घटक ऑनलाईनला चालू असेल त्यावेळेस आपण ते ऑनलाईन करून घ्यावं.
यानंतर आपण महत्वाची योजना जी बघ पाहतो ती म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. यामध्ये आपण त्याला नरेगा म्हणतो. नरेगा अंतर्गत कृषी विभागामार्फत महत्वाचा जो काही घटक असतो तो म्हणजे फळबाग लागवड योजना. ही एक महत्वाकांक्षी योजना असून यामध्ये आपल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना किंवा अनुसूचित जाती जमातीचा जर शेतकरी असेल तर त्याला क्षेत्राची अट नाही, अशा शेतकऱ्यांना आपल्या शेतावर, पडीक जमिनीवर तसेच बांधावर पण वृक्ष लागवड किंवा फळपिकाची लागवड आपल्याला यामध्ये करता येत असते. बरेचसे शेतकरी बांधावर लागवड करत असतात, परंतु त्यांना योजना योजना ज्ञात नसते किंवा माहित नसते की बांधावर लागवड केल्यानंतर आपल्याला अनुदान मिळतंय. परंतु ही योजना एकमेव अशी आहे की आपल्याला बांधावर जरी आपण वृक्ष लागवड केली, फळपीक लागवड केली तरी यामध्ये शासन तुम्हाला खड्डे खोदणे पासनं लागवड, तुमचा पाण्याचा खर्च यासाठी शासन अनुदान देत असते. त्यानंतर आणखी एक महत्वाची योजना म्हणजे आपण मागील वर्षी पाहिलं की एक रुपयामध्ये आपला पीक विमा आपण उतरवत होतो. आता खरीप हंगाम चालू आहे, एकतीस जुलै त्याची शेवटची तारीख आहे. यामध्ये आपणास यावर्षी शासनाने रुपया नाही परंतु अगदी शेतकऱ्याचं नॉमिनल कॉन्ट्रीब्युशन राहील, थोडंसंच कॉन्ट्रीब्युशन आहे. हेक्टरी साठ सत्तर हेक्टरी शंभर दीडशे दोनशे रुपयाच्या आसपास आपल्याला विमा हप्ता आहे. पिकणे आहे तो वेगवेगळा आहे, परंतु एकरी आपल्याला साठ सत्तर रुपयाच्या आसपास येतं. परंतु जर आपल्याला आपल्याकडे जर अतिवृष्टी झाली किंवा दुष्काळ पडला, अशा ह्याने जर आपल्या उत्पन्नात घट झाली तर आपल्याला शासनाच्या या पीक विमा योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी एकतीस जुलै अखेर आपले जे काही प्रमुख पिकं आहेत, बाजरी असेल, भुईमुग असेल, कांदा असेल, यांचा विमा उतरवावा. त्याच्यानंतर आणखी एक आपली योजना आहे की स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने चालवली जाते, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजना. आपण दुर्दैवाने आपल्या परिसरात नैसर्गिक मृत्यू व्यतिरिक्त शेतकऱ्याचे मृत्यू होत असतात, ज्यामध्ये ऍक्सिडेंट असेल, सापाने चावल्याने असेल, बैलाने मारल्याने असेल किंवा नैसर्गिक मृत्यू सोडून जे काही हे आहेत त्यामध्ये जर शेतकऱ्याचा मृत्यू झाला तर शासन दोन लाख रुपये सानुग्रह अनुदान म्हणून शासन त्या कुटुंबास मदत मदत म्हणून देत असते.